संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. समर्थ स्कूलमध्ये दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत विविध दाखले वाटप कार्यक्रमाचं आयोजन. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ प्रायमरी आणि सेकंडरी इंग्लिश स्कूल, पलूसमध्ये महसूल विभाग, महाराष्ट्र शासनाच्या वतीनं दशसूत्री कार्यक्रमाअंतर्गत विविध दाखले वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामध्ये डेमोसिल, जातीचे दाखले, इतर विविध दाखले देण्यात आले. कार्यक्रमाला शहरातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले कडेगाव उपविभागाचे रणजित भोसले, उपविभागीय अधिकारी कडेगाव, दीप्ती रिटे, तहसीलदार पलूस, डॉक्टर आसमा मुजावर, निवासी नायब तहसीलदार पलूस, सर्कल अधिकारी कोळी यांचे स्वागत संस्थेच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन करण्यात आले. तसेच व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी. बी. डुबल उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक यांना विविध दाखले वाटप करण्यात आले. उपविभागीय अधिकारी रणजित भोसले यांनी स्पर्धा परीक्षा संदर्भात विद्यार्थ्यांना अनमोल असे मार्गदर्शन केलं. प्राचार्य जी. बी. डुबल यांनी सूत्रसंचालन केले. सर्कल अधिकारी कोळी यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.